सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ही ऑर्डर आहे ती अश्विनी ताईंची आहे सोलापूरवरून बरं का. तर अश्विनी ताईंनी बघा एकूण 3 इच्छापूर्ती कलश घेतलेले आहेत. त्यांच्या आईचा आहे, त्यांच्या बहिणीचा आहे आणि त्यांच्या नंदुबाईचा आहे. तर एकदम 3 त्यांनी इच्छापूर्ती आपल्याकडे कलश घेतलेले आहेत. त्या इच्छापूर्ती कलशाची आपण त्यांना विधिवत पूजा करून देणार आहे. त्यात बघू शकता सेवन चक्र. आता सेवन चक्र आपल्यामध्ये नवीन एक ब्रासलेट आलेलं आहे सेवन चक्राचं. तर सेवन चक्र जे आपल्या शरीरातले इनबॅलन्स झालेले असतात ते बॅलन्स होतात, ॲक्टिवेट होतात. त्यासाठी त्यांनी एक ब्रासलेट घेतलेले. सतत आजारी जे असतात त्यांनी नक्की हे ब्रासलेट परिधान करा सेवन चक्र, कारण सतत तुम्हाला आरोग्याच्या किंवा शारीरिक प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी सेवन चक्र ब्रासलेट नक्की परिधान करा. त्यासोबत बघा लव्ह रिलेशनशिप आपलं चांगलं राहण्यासाठी हा आपल्याकडे बघा रोज कॉईनमध्येच रोजचं ब्रासलेट आलेलं आहे. आपलं लव्ह रिलेशनशिप चांगलं राहण्यासाठी कसं असतं की तुम्ही कॉईन स्वतः बिझनेससाठी किंवा व्यवसायासाठी ठेवू शकता किंवा लव्ह रिलेशनशिपसाठी सुद्धा तुम्ही हा जवळ ठेवू शकता. पण तुम्ही तुमच्या हातामध्ये आपलं लव्ह रिलेशनशिप ज्यांचं बिघडलेलं आहे किंवा नवरा बायकोंचे नातेसंबंध चांगले नाही आहेत अशाने बघा हे रोजचं ब्रासलेट नक्की हातामध्ये परिधान करा. ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. तर तुम्हाला माहिती पण इच्छापूर्ती कलशाची मी देणार आहे व्हिडिओच्या शेवटी, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर ज्या ताईंना बघा ह्या ब्रासलेटची गरज आहे, जसं की पती पत्नीमध्ये नातेसंबंध खराब आहेत किंवा प्रेम नाही आहे, लव्ह रिलेशनशिप आपलं खराब होतंय अशा ज्यांना वाटतं तरी नक्की हे तुमच्या हातामध्ये परिधान करा. आणि हे सेवनचक्र ब्रासलेटसुद्धा ताईंचं आहे बरं का. त्यात बघू शकता तुळशीची आपल्याकडे ताईंनी बघा जपमाळ एकूण 3 प्रकारचे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता ही एक जपमाळ आहे, त्याच्यामध्ये बघा ही एक जपमाळ आहे आणि ह्या 3 जपमाळीसुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या 3 जपमाळ ताईंच्या ऑर्डरच्या आहेत. ही एक आहे, त्याच्यामध्ये बघा ही एक आहे आणि ह्या. तसंच बघा श्रीयंत्रासाठी माता लक्ष्मीच्या मंत्रासाठी कोणती माळ वापरावी असं बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न होता. तर श्रीयंत्रासाठी किंवा माता लक्ष्मीच्या पूजेसाठी किंवा श्रीयंत्रावरती तुम्हाला घालण्यासाठी आपल्याकडली कमळगट्ट्याची माळ आहे. एकूण ह्याच्यामध्ये 108 कमळगट्ट्याची मणी आहेत बरं का. ही सुद्धा ताईंची ऑर्डर आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी एक आपल्याकडे सोमपात्र घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता सुंदर असं बघा देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी हे सगळ्यात छोट्या साईजचं सोमपात्र आहे. ह्याच्यामध्ये 2 साईज आहे, हा 1 नंबर आणि 2 नंबर. तुम्हाला मोठा हवा असल्यास मोठा घ्या, छोटा हवा असल्यास तुम्ही छोटा सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे बघा महाकालची पिंड. आता बघा महाकालची पिंड भरपूर ताईंचं बुकिंग आहे, कारण ती एक पिंड आहे बरं का. तर बऱ्याच ताई म्हणतात की महाकाल घरामध्ये असावं का, चांगलं आहे का. जे महाकालचे भक्त आहेत, ज्यांची श्रद्धा आहे त्यांनी नक्की तुम्ही ती पिंड घेऊ शकता. कसं असतं, कुठलाच देव आपलं काही वाईट करत नाही, आपलं चांगलंच होतं. आणि साक्षात महाकालची पिंड आपल्या घरामध्ये असेल तर सुद्धा चांगलं आहे बरं का. आमचे गुरुजी म्हटले की ती पिंड आहे आणि कालभैरवांचा ते अवतार आहेत. त्यामुळं ओम नमः शिवाय ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्ही त्या पिंडीवरती पाण्याचा अभिषेक करू शकता.
त्याचबरोबर बघा, नुसती तुमच्या बिझनेसमध्ये त्या ताईंनी जे आहे त्यांचे मिस्टर महाकालचे खूप मोठे भक्त आहेत, त्यामुळे ताईंनी बघा त्यांच्या व्यवसायामध्ये ठेवण्यासाठी आपल्याकडे ती घेतलेली आहे बरं का. तर महाकालचे मोठे भक्त असल्यामुळं ताईंचा एक व्यवसाय आहे बरं का गॅरेजचा, त्याच्यामध्ये ही पिंड ताई ठेवणार आहेत बरं का महाकालची. आणि ओम नमः शिवाय किंवा एक मंत्र आहे तो मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे ह्याच्या सेवेचा, तुम्ही तो मंत्र नक्की बघा आणि तुम्ही त्यांची सेवा करू शकता. तर बघा, सुंदर अशी ही ताईंची ऑर्डर आहे बरं का आणि ताईंनी भरपूरसं पूजा साहित्य आपल्याकडे खरेदी केलेलं आहे. त्यासोबत तुम्ही बघू शकता सुंदर अशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेतलेली आहे ताईंनी आपल्याकडं. मार्बलमध्ये गोल्ड प्लेटेड अन्नपूर्णा मातेची मूर्ती मार्बलमध्ये गोल्ड प्लेटेड घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंचे हे दोन दिवे आहेत बरं का, निरांजन, खूप सुंदर क्वालिटीचे दिवे सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहेत. तर अशी ही ताईंची ऑर्डर आहे आणि ताईंची इच्छा होती की ताई एक व्हिडिओ करा, कारण कसं आहे प्रत्येकाचा व्हिडिओ करणं मला शक्य नाही आहे बरं का. पण जेव्हा मला वेळ असतो आणि इन्व्हॉइस माझ्यासमोर असतं आणि जेव्हा वेळ असतो तेव्हा व्हिडिओ होतो बरं का, कारण सगळ्यांनी व्हिडिओची अपेक्षा करू नका, कारण मला सुद्धा खूप कामं असतात, बाहेरचं सुद्धा वेंडरना भेटायचं असतं, काही मीटिंग्स असतात, त्यामुळं वेळ भेटत नाही बरं का. कारण तुम्ही बघताय सगळ्या राज्यातून आपल्यापर्यंत पूजा साहित्य येतं आहे किंवा सगळ्या राज्यातून ह्या गोष्टी आपल्याला मिळत आहेत. तर कसं असतं ते सुद्धा एवढं दुरून आलेले असतात, त्यांनासुद्धा भेटावं लागतं. त्यामुळे बघा व्हिडिओ नाही झाला तर तुम्ही नाराज नका होऊ. त्यासोबत बघा एक ताई आहेत बरं का, त्यांची ऑर्डर आता आपण डिस्पॅच करतोय. त्यांनी सुंदर अशी बघा गाय वासराची मूर्ती कामधेनू घेतलेली आहे आपल्याकडं. त्यांना एका ब्राह्मणाने सांगितले तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धीसाठी त्यांनी नवीन घर बांधले, तर त्याच्यामध्ये तुम्ही गाय वासराची मूर्ती किंवा कामधेनू मूर्ती तुमच्या हॉलमध्ये मेन एंट्रन्सला ठेवा. तर ताईंनी सुंदर अशी बघा कामधेनूची गाय आपल्याकडे घेतलेली आहे. तर अशी ही पूजा साहित्य ही अशी ऑर्डर तुम्हाला अगदी घरपोच मिळते. ज्या ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला घरपोच मिळेल. त्याचबरोबर बघा तुम्ही हे पूजा साहित्य ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता आणि शॉपलासुद्धा व्हिजिट करू शकता. आपलं शॉप जे आहे ते चिंचवड गावापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. ज्या ताईंना शॉपला व्हिजिट करायचे आहे त्या ताईसुद्धा शॉपला व्हिजिट करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. त्याचबरोबर बघू शकता ही पॅराची जी फ्रेम आहे ही सुद्धा एका ताईंची ऑर्डरची आहे बरं का. त्या ताईंची ही पूजा विधिवत आपल्या घरामध्ये आपल्या शॉपमध्ये एक 3-4 दिवस झाले होते. तर मनी मॅग्नेट पॅरेट व्यवसाय उद्योगासाठी सुद्धा चांगला आहे, लक्ष्मी आकर्षित करतो. गायत्री मंत्राच्या पठणाने सगळ्या इच्छा पूर्ण होतात, सगळी रोगराई दूर होते आणि खूप चांगले रिझल्ट आहेत. गायत्री मंत्र रोज 11 वेळा तुपाचा दिवा लावून तुम्हाला बोलायचा आहे. तर ही आपल्याला बघा मनी मॅग्नेट पॅरेट लक्ष्मी आकर्षित करणारा दगड आणि त्याच्यामध्ये बघा गायत्री मंत्र सुद्धा आहे. ज्या ताईंना हवी आहे ते लवकरात लवकर मेसेज करा, तुम्हाला पूजाविधी करून सगळं पूजा साहित्य अगदी घरपोच मिळणार आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे आणि तुम्हाला सुद्धा घरपोच मिळेल. तर ताई शॉपला आलेले आहेत बरं का बऱ्याचशाच, तर त्यांना सुद्धा भेटायचं आहे. पूजा सगळ्यांची होणार बरं का, फक्त व्हिडिओ कंपल्सरी नाही आहे, कारण वेळ भेटेल तसं तसं मी व्हिडिओ करत असते. पण प्रत्येकाने असं म्हणू नका की ताई आमच्या पूजेसहित तुम्ही व्हिडिओ का नाही केला, कारण कसं असतं जसं जसं वेळ भेटेल तसं मी सर्वांची पूजाविधी करून पाठवत असते.
तर आपल्याकडे बघा अशा गाई धेनूच्या मूर्ती आहेत छोट्या मोठ्या साईजमध्ये. तर कृष्णाज हँडसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, सेवनचक्र ट्रीसुद्धा आहे. तर गाई वासराच्या भरपूर मूर्ती आहेत. भगवान कुबेर म्हणजेच धनाचे देवता ह्यासुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. व्यंकटेश्वर बालाजी भगवानाची मूर्ती बघा, ही काल दाखवली होती, मोठ्या सगळ्या साईजमध्ये खूप सुंदर आहे. श्रीकृष्णाची मूर्तीसुद्धा खूप रेखीव आणि कोरीव आहे बरं का. ज्या मूर्ती हव्या त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करायचा आहे. तरी बघा सुंदर अशी लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा उपलब्ध आहे. लक्ष्मीची पावलंसुद्धा आपल्याकडे सुंदर आणि छान क्वालिटीची मिळतात, तुम्ही बघू शकता हे लक्ष्मीची पावलं आहेत. आत्ता जी अन्नपूर्णा ताईंची बुकिंगची आहे ती अन्नपूर्णा सुद्धा आहे. सरस्वती माता आणि दगडूशेठ गणपती बाप्पा सगळ्यात मोठ्या साईजचा आणि सगळ्यात छोट्या साईजचा, तर दोन्ही प्रकारचे बघा दगडूशेठ गणपती बाप्पा सुद्धा उपलब्ध आहेत. तुळजाभवानी मातेची 1 फुटाची भरीव मूर्ती, स्वामींची बघा आशीर्वाद मुद्रेमध्ये मूर्ती छोट्या मोठ्या साईजमध्ये, तुळजाभवानीची मूर्ती, बाळूमामांची मूर्ती आणि लक्ष्मीची बघा ही मूर्ती जी आहे ती भरपूर ताईंचं बुकिंग आहे बरं का. कारण ही मूर्ती जी आहे ती कमळामध्ये बसली आहे, कमळ आसनावरती मार्बलमध्ये आहे. सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता मार्बलमध्ये सिल्वर कोटिंग, सोन्याचं त्याला कोटिंग केलेलं आहे आणि त्याची पावलं सुद्धा अशी आपल्याकडे उपलब्ध आहेत. स्वामींची 1 फुटाची मूर्ती प्रकट दिन येत आहे, भरपूर ताईंना स्वामींची मूर्ती हवी आहे, त्या ताई बुकिंग करू शकतात. आदी माया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची बघा सुंदर अशी मूर्ती उपलब्ध आहे. काफिकनाथाची सुद्धा मूर्ती आहे. श्रीपाद श्री वल्लभ दत्तगुरु सगळ्या देवीदेवतांच्या मूर्त्या बघा, बाळूमामा स्वामींची मूर्ती, एकवीर आईचा मुकुट, गणपती बाप्पा बघा किती गोड आहेत, मोदकवाले सुद्धा बाप्पा आहेत, गायवासरूवाले बाप्पा आहेत, उशीवाले बाप्पा आहेत आणि स्वामींची मूर्ती, शंखचक्र नाम हे बघा मार्बलमध्ये सुद्धा शंखचक्र नाम आहे. तर बघा एकवीर आईचा मुकुट, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि बाळूमामाच्या सुद्धा सुंदर रेखीव कोरीव अशा मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर बघा सिल्वर कोटिंग, ह्याच्या सिल्वर कोटिंगमध्ये तुम्ही बघू शकता मार्बलमध्ये सुंदर असे गजांत लक्ष्मी आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सुंदर असे बघा मार्बलमध्ये गोल्ड कोटिंग, दोन्ही कोटिंगमध्ये गजांत लक्ष्मी, तुळजाभवानी मातेची मूर्ती बघा अगदी रेखीव कोरीव 1 फुटाची आहे आणि सिल्वर कोटिंग आणि गोल्ड कोटिंग दोन्ही कोटिंगमध्ये बघू शकता गजांत लक्ष्मी खूप सुंदर क्वालिटीचे उपलब्ध आहेत. तर बघू शकता सिल्वर कोटिंगमध्ये सुंदर अशी बघा शंखचक्र नाम आहे. स्वामींच्या मूर्त्या विधिवत पूजा करून ऑर्डरच्या आपण ठेवलेल्या आहेत, कारण प्रकट दिन निमित्त भरपूर ताईंची स्वामींच्या मूर्तीचं बुकिंग चालू आहे. तर असं हे पूजा साहित्य आहे. त्याचबरोबर शंख, हा शंख सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि उडत्या घोड्याचं चित्र किंवा मूर्ती आपल्या व्यवसायामध्ये असावे, कारण आपला बिझनेस खूप चांगल्या प्रकारे ग्रो होतो आणि उंचाईवर जातो. तर आपलं दैवत आपले राजे छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा मूर्ती आपल्याकडं उपलब्ध आहे. सिल्वर कोटिंग दत्तगुरूंची बघा 1 फूट मूर्ती उपलब्ध आहे. तर सगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या वगैरे तुम्हाला अगदी बघायला मिळतील. तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता किंवा तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करून हे पूजा साहित्य आपल्याकडलं खरेदी करू शकता. सरस्वती माता सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता सरस्वती माता आणि लक्ष्मी माता हे अशा मूर्ती आहेत आणि गणपती बाप्पा. तर हा सेट आहे बरं का, एकूण बऱ्याचशाच ताईंना सेट हवा असतो. तुमच्या घरी कार्यक्रम असेल कोणाचे, तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे बरं का सेट. आणि सिल्वर कोटिंगमध्ये आहे, मटेरियल मार्बल आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा.
तर जे सेक्शन आहे ते पूर्ण पितळेचं आहे बरं का. भरपूर ताईंना पितळेच्या देवी देवतांच्या मूर्त्या, वस्तू वगैरे हव्या आहेत, तर हे सगळं सेक्शन आहे ते पितळेचं आहे. जसं की बघा आपल्याकडे अष्टलक्ष्मी दिवा आहे फक्त 1750 रुपयेमध्ये होलसेलमध्ये. ह्याला मोरसुद्धा आहेत बरं का. हे बघा ह्याच्यामध्ये असे मोरसुद्धा आहेत, ते फक्त तुम्हाला पकड किंवा वायसरनं असे टाईट करायचे आहेत. तर बघा ह्याच्यामध्ये कमळाची धूपदाणी आहे. तर हे सगळे जे पूजा साहित्य आहे ते अगदी तुम्हाला घरपोच मिळेल किंवा तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. मोर समय सुद्धा आपल्याकडे सुंदर आणि छान क्वालिटीचे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर क्वालिटी आहे मोर समईची. धनलक्ष्मी कुंचन बघू शकता तुम्ही, आपल्याकडे उपलब्ध आहे. फक्त होलसेलमध्ये 750 रुपयेमध्ये तुम्हाला हा धनलक्ष्मी कुंचन मिळणार आहे. त्याच बघू शकता अन्नपूर्णाच्या मूर्त्या, भरपूर त्यांचं बुकिंग आहे. अन्नपूर्णाची मूर्ती, स्वस्तिक दिवे, त्यासोबत बघा धूपदाणी ॲपलची, कासव डिश, पानवेल दिवा हा 140 रुपयाला आहे पानवेल दिवा होलसेलमध्ये. हळदी कुंकवासाठी भरपूर ताईंनी घेतला. आणि आपल्याकडे बघा ह्या सुद्धा दोन दिवे असे सुद्धा उपलब्ध आहेत. तुम्हाला गिफ्ट कोणाला भेट द्यायची असेल तर सुंदर क्वालिटीचे हे दिवे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर हे सगळं असं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. हा सुद्धा दिवा बघा माझ्या देवघरातून बघता, त्याच्यामध्ये बघा हा छोटा साईज आहे बरं का, हा सुद्धा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. त्रिपुरा सुंदरीची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. जे जे पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा. लक्ष्मीच्या मूर्त्या सुद्धा उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता. शिवलिंग महादेवांची पिंड सुद्धा पितळेमध्ये उपलब्ध आहे. त्यात बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईची मूर्ती आहे. सगळ्या देवीच्या मूर्त्या, कुबेर भगवानांच्या मूर्त्या पितळेमध्ये उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. भांडी कुंडी सेट सुद्धा उपलब्ध आहे. पंचधातूमध्ये तुम्ही बघू शकता पिंड आहे शिवलिंग पंचधातूमध्ये. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे, पंचधातूमध्ये आहे. आणि त्याच बघू शकता सिल्वर कोटिंगमध्ये हळदी कुंकू करंडे आहेत तीन ह्याचे. नैवेद्याच्या वाट्या सुद्धा आहेत, कबशी सुद्धा आहे, लोटी भांड सुद्धा आहे. सगळ्या प्रकारचं पूजा साहित्य तुम्हाला घरपोच मिळेल. त्याच बघू शकता हे ज्या समय तुम्ही बघता ह्या समय सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा अशामध्ये सुद्धा समय पितळेच्या उपलब्ध आहेत बरं का आपल्याकडं. भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला ह्या सुद्धा समय मिळून जातील. ह्याला राऊंड शेप समय असं म्हटलं जातं. आणि भरपूर ताईंनी ह्या कुंचन सेवेसाठी किंवा अगदी माता लक्ष्मीची मूर्ती तांदूळ ठेवून सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सगळं पूजा साहित्य, कामाक्षी दिवे असतील, धनलक्ष्मी कुंचन असेल, हे तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे. तर आपल्याकडे बघा कामाक्षी जो दिवा आहे तो छोट्या मोठ्या दोन्ही साईजमध्ये बघा हा कामाक्षी दिवा अवेलेबल आहे. हा सर्वात मोठा होलसेलमध्ये आहे आणि हा सर्वात छोटा आहे. जो कामाक्षी दिवा हवा त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. लड्डू गोपालजी म्हणजेच बाळकृष्णांची सुंदर अशी मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हे पूजा साहित्य हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा किंवा तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा घरपोचसुद्धा मिळेल. धन्वंतरी भगवानांची मूर्तीसुद्धा अवेलेबल आहे. तुळजाभवानी माता आणि लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. तर असंही पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. त्यासोबत सुद्धा मार्बलमध्ये ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा किंवा कापराचं हवन करण्यासाठी हे मार्बलचं भांडं खूप चांगलं आहे. ह्याच्यावर सुद्धा मार्बलचा दिवा लावू शकता. अगरबत्ती स्टँड आहे, खलबत्ता आहे शोसाठी किंवा अगदी आलं लसूण वगैरे तुम्हाला बारीक करण्यासाठी आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हे सुद्धा बघा, असे मार्बलचे दिवे सुद्धा आहेत. अगरबत्तीचं हे सुद्धा स्टँड मार्बलमध्ये आहे. हे सुद्धा मार्बलमध्ये उपलब्ध आहे आणि हे मीनाकरी वर्कमध्ये आहे. त्याचबरोबर बघू शकता, हे हळदी कुंकवाची कोयरी आहे बरं का. हे बघा, मार्बलमध्ये हळदी कुंकवाची कोयरी आहे दोन हिच्यामध्ये. तर मोर आहे, त्याशिवाय मार्बलची चौकी आहे. आणि हे बघा, आपल्या दारामध्ये पाणी भरून ठेवण्यासाठी कलश आहे बरं का मार्बलचा. पाणी आणि गुलाबाचं एखादं फुल ठेवा, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर व्हावी, यावी म्हणून. मार्बलचे गजांत लक्ष्मीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. चौकीसुद्धा आहे. आणि हे बघा, पॅरास्टोन, माता लक्ष्मीला आकर्षित करणारा, व्यवसाय उद्योगमध्ये यश आणणारा पॅरास्टोन. आणि हे आसन आहे, तुम्ही बघू शकता. माता लक्ष्मीला किंवा अगदी तुम्ही आदिमाया आदिशक्ती मातेला ठेवण्यासाठी मार्बलचं आसनसुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना जे जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हे पण दिवे आहेत बरं का. आणि मनीमॅट पॅरेट तुम्हाला ह्या स्टोनमध्ये ठेवायचं आहे. मनीमॅट पॅरेट असं तुम्हाला ठेवायचं आहे. ज्या ताईंना हे छान अशा डिश हव्या आहेत मार्बलमध्ये, त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा, व्हिजिट करा, ऑनलाईनसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.